नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पर्यावरणपूरक गौरी गणपती विसर्जनाला कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. इराणी खणीत 56,372 गणेश मूर्तींचं विसर्जन, तर 140 मेट्रिक टन निर्माल्य झालं जमा. राज्य शासनाच्या सरोवर संवर्धन योजनेतून Kolhapur जिल्ह्यातील 10 तलावांच्या सुशोभीकरण आणि संवर्धनासाठी 35 कोटी 97 लाख रुपयांचा निधी मंजूर. 19 ते 25 सप्टेंबर या कालावधीत मान्सून परतीचा प्रवास सुरू करण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. अवजड वाहतुकीमुळे देवगड निपाणी राज्यमार्ग बनलाय मृत्यूचा सापळा. महिन्याकाठी मिळणाऱ्या वरकमाईमुळे पोलिसांचं दुर्लक्ष. आणि Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहतीमधील बलराम कॉलनीतील चोरट्यांनी केलं एकाच घरातील 2 कुटुंबांना लक्ष्य. 2,87,000चे दागिने आणि रोकड लंपास.